आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून भविष्यात सी एन जी गॅस आणि इलेक्ट्रिक वाहनांना चार्जिंगची सुविधा उपलब्ध करून देणार, चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांची माहिती. गोकुळ दूध दुग्धजन्य पदार्थाची वाहतूक करणारे ठेकेदार बाहेरील पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरत होते. त्यामुळे ठेकेदार कर्मचाऱ्यांमधून अनेक वर्ष गोकुळने स्वमालकीचा पेट्रोल पंप उभारावा अशी मागणी जोर धरत होती. त्यानुसार आज गोकुळने गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पेट्रोल पंप सुरू केला आहे. या पेट्रोल पंपामुळे गोकुळशी संबंधित आणि सर्वांसाठी फायदेशीर ठरणार आहे. भविष्यात सी एन जी गॅस आणि इलेक्ट्रिक वाहने चार्जिंगची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे, अशी माहिती गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी दिली. ते गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर विविध बक्षीस वितरण, सायलेज बेलर, हार्वेस्टर मशीनचे अनावरण आणि गोकुळ पेट्रोलला पंपाचा शुभारंभ अशा संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील होते. चेअरमन अरुणकुमार डोंगळे पुढे म्हणाले की, संघाचे गोकुळ प्रकल्प गोकुळ शिरगाव एम I D C Kolhapur येथील भूखंडामधील दोन हजार दोनशे चौरस मीटर इतके क्षेत्रफळाचा प्लॉट वाणिज्य वापरासाठी स्वतंत्र करण्यात आला असून हा प्लॉट नंबर एक्स सोळामध्ये नॅशनल हायवेलगत भारत पेट्रोलियम कॉर्पोरेश कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा पेट्रोल पंप सुरू केला आहे. या पंपावर संघाचे स्वमालकीचे व भाडोत्री वाहनांना अंदाजे दहा ते बारा हजार लिटर्स तसेच नॅशनल हायवेवरील वाहनांना अंदाजे बारा ते पंधरा हजार लिटर्स प्रतिदिन इंधन विक्री अपेक्षित आहे. या पेट्रोल पंपावरती साठ हजार लिटरची इंधन क्षमता असणार आहे. त्यापैकी वीस हजार लिटर पेट्रोल व चाळीस हजार लिटर डिझेल साठा करण्याची क्षमता असणार आहे. ग्राहकांना सुविधा देण्यासाठी अत्याधुनिक ऑटोमेशन सोबत लिंक असणारे तीन मल्टी प्रॉडक्ट डिस डिपेन्सर बसवले जाणार आहेत. पेट्रोल पंप पूर्णतः अत्याधुनिक असून सेंट्रल सर्व्हरशी जोडला जाणार आहे. पेट्रोल पंपावरती विविध प्रकारच्या सोयीसुविधा जसे की फ्री एअर, शुद्ध पेयजल, ट्रक ड्रायव्हरसाठी टॉयलेट, बाथरूम, ए टी एम सुविधा असणार आहे. पंपावर एक हजार पाच मीटर साईजची ऑफिस इमारत बांधण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त भविष्यातील योजनांमध्ये सी एन जी व इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग फॅसिलिटीही या पंपावरती चालू करण्याचे नियोजन आहे.
पेट्रोल व डिझेल विक्रीतून संघास दरमहा आठ ते दहा लाख रुपये इतका नफा अपेक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. समारंभानंतर विविध स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ मंत्री हसन मुश्रीफ, खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास आमदार चंद्रदीप नरके, बिद्री कारखान्याचे चेअरमन के पी पाटील, माजी आमदार संजयबाबा घाडगे, गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, डॉक्टर चेतन नरके, कर्णसिंह गायकवाड, शशिकांत पाटील चुयेकर, रणजितसिंह पाटील, नंदकुमार ढेंगे, अमरीशसिंह घाडगे, बयाजी शेळके, आर के मोरे, अभिजित तायशेटे, युवराज पाटील, बाळासो खाडे, किसन चौगले, अजित नरके, बाबासाहेब चौगले, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले आदी उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी केले. सूत्रसंचालन एम पी पाटील यांनी केले. आभार किसन चौगले यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
काही गोष्टी ठळक आम्ही आपले पावले टाकलेली आहेत की गोकुळ अनेक नवीन विषयाचा निघालेला आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणजे आम्ही संकलन करणे, वितरण करणे, बाय प्रॉडक्ट करणे, विकणे, मार्केटिंग करणे ह्या प्रकारचा जवळजवळ आपण पन्नास साठ वर्षे केलेत. पण आज तुमच्या साक्षीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते गोकुळ पेट्रोल पंपाचं उद्घाटन मी नवीन विषयात आपण आज करतो. बरेच दिवस आमचे ठेकेदार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, आमच्या कर्मचारी अधिकारी असतील, सर्वांचीच मागणी असायची की बाहेर जे आपण पेट्रोल, डिझेल किंवा सी एन जी घेतो, या मला त्या मानानं ज्या प्युरिटी मिळत नाही आणि गोकुळ पाऊल उचलावं. पाच ते सात वर्षे ह्या विषयाला थोडासा विलंब झाला आणि पूर्वी ज्या बोर्डाचा विषय होता काही वेळा कंपन्या बदलल्या आणि भारत पेट्रोलियमचा आपण आज पंपाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि नवीन पाऊल मी असं गॅरंटी म्हणतोय की नुसतंच आपण संकलन दूध करावं आणि विकावं आणि बायपाट करावं ह्याच्यापेक्षा नवीन क्षेत्रात जाण्याचं सुद्धा पाऊल टाकावं. अनेक संस्था ज्या वरती आल्या त्यात अनेक क्षेत्रात आल्या, त्यात एक पहिलं पाऊल म्हणून आपण करतोय. अनेक पावलं आपल्याला उचलायचे, मग असेल बिस्लेरी बॉटल असेल, नवीन तुमच्या गोष्टी असतील, नुसतं दुधावर न राहता आणि पाऊस मार्केट राहता, बाय प्रोडक्टवर राहताना ह्या गोष्टी करायच्या आहेत. गेल्या मला आनंद आहे, गेल्या दीड वर्षात आम्हाला दूध कमी पडायचं, विशेष करून म्हशी दूध कमी पडायचं आणि मी दूध बाहेर घेत होतो. पण जवळजवळ दीड वर्षाचं म्हणजे जवळजवळ अठरा महिन्यात एक लिटर दूध आम्ही बाहेर घेतलेलं आहे. स्वतःच्या पायावर आम्ही आमचं स्वतः संकलन उभा केलेलं आहे गाईचं, म्हशीचं, आणि या उत्पादकांना आम्हाला दर देऊ शकलो, स्वतःच्या पायावर उभा आणि क्वालिटी देऊ शकलो. त्या गोकुळचं दुसरं नाव म्हणजे क्वालिटी आहे. पंपा संदर्भात ह्या सगळ्या मागण्या ज्या आल्या ते गोकुळ म्हणजे क्वालिटी आहे. उद्घाटन आज झालं पण काल बसून तिथं रेग लागल्या होते की सुरुवात करा म्हणून. अशा पद्धतीची मागण्या ह्या गोष्टी येत असताना गोकुळच्या नावाचा, गोकुळच्या परंपरेचा जे क्वालिटी ठेवलेली आहे त्या संदर्भात आपण आज अतिशय मोठं पाऊल टाकलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.